मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कोरेगावच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. मित्रांनो, चालू सीझनला जवळपास 5 ते 6 गुलाल घेणारा असा पवारवाडीचा सर्जा सुद्धा दाखल झाला आहे बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. आणि या मैदानात कोणकोणते नंदी आलेत, चला तर मग पाहूयात.
नमस्ते.
नाव काय आपलं?
ओंकार साळुंके.
बरं, एक जोरात नियोजन आहे. कुणासोबत पळणार आहे कसं काय?
आज आपला दामनेरचा स्वराज.
धामनेरचा स्वराज. जोडी पळले यापूर्वी?
नाही, पहिल्यांदाच पायरा केला.
पहिल्यांदाच पळते. बर बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून कसं?
आता काय गुलालाचीच अपेक्षा, दुसरं काय.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, धोदेव म्हसवडचा एक नंदी आलाय. नाव काय हिचं? शंभू. शंभू पण आलाय बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. किती जाते आता काय आदत आहे का? आदतच आहे ना अजून. बर बर, कुणासोबत दिसेल आज?
आज नियोजन आम्हाला तर अजून काय माहित, बैल कुठला आहे काय माहित.
बर, चालेल, चला. येडा काडतूस पण आलाय बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. दादा, वेगळं नाव ठेवलंय का हो?
काय नाव सगळ्यांनाच ठरवले.
हा, आणि फायनलचा पण गुलाल घेतलेत असं दिसतंय.
हा, 2-3 गुलाल घेतले, 2-4 गुलाल घेतले.
2-3 गुलाल झाले. बर बर बर, कुठल्या पैदास कुठल्या वळूचे आहे कसं काय काय?
आपली घरचीच घ्यायचं या.
घरचे घरचे घ्यायचे.
हा, डॉक्टरचं.
अरे वा, बर बर बर.
हा,
आज कोणासोबत आहे?
हा सिकंदर उतरले तर सिकंदर.
सिकंदर कुठला? बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
नाव काय आपलं?
बाबू जाधव, हुमगावकर.
गाव कोणतं?
हुमगाव.
हुमगाव. कोणता नंदी आणलाय आज काय?
आज बहादूर आहे.
बहादुरे आलाय. आज कोणासोबत दिसेल बहादुरे काय?
आज हडपसरचा चिमणी.
हडपसरचा चिमणे. बर, पहिल्यांदा जोडी पळते का कसं?
हा, पहिल्यांदा जोडी
आदतला का दुसऱ्याला पळणार?
दुशाला.
दुसऱ्याला पळणार. चला शुभेच्छा तुम्हाला. अजून बैलगाडी मालक आलेत. नमस्ते दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. गाव भोर.
बोर. आज कोणता नंदी घेऊन आलात कसं काय?
आलो असंच बघायला, प्रेक्षक म्हणून.
प्रेक्षक म्हणून आलाय? खरं काय?
हो, आज प्रेक्षक
बर, आज प्रेक्षक म्हणून आलाय का? वासरू घ्यायचं एखादं काय आदत म्हणून?
बघून आज मैदानात चाललंय नियोजन घ्यायचं,
बर बर बर,
त्यासाठी आलो बघायला.
चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रशांत ड्रायव्हर, रामसवाडी.
गाव कोणतं? रामोशीवाडी. बर बर, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
रामसवाडी. किंवा हरणे.
हरण्या आलाय मित्रांनो या कोरेगावच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल हरण्या काय?
हरणे आज कोरेगावातला आदत वासरू आहे.
बर, नाव काय तुझं?
गौरव. गौरव कोरेगाव.
नाही नाही, वासराचं नाव काय?
वासराचं नाव नाही माहित.
नाही मग चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीचा सोन्या सुद्धा आला बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय?
सूर्या ढवळचा.
सूर्या. कुठला? ढवळचा सूर्या सुद्धा दाखल झालाय बघा.
हिवरवाडीचा सुंदर सुद्धा आलाय बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. नमस्ते दादा, आज कोणासोबत दिसेल सुंदर काय?
नमस्ते. आज आम्हाला पण माहीत नाही, नियोजन करणार वेगळे आहेत.
हां,
वीजमधनं म्हणून नाही ते नागपूरच्या, त्यांनी नियोजन केलं, त्यांच्याकडेच असते नियोजन.
बर बर, त्यांनी केलं. हां, किती जाते आता?
आता चौथा झाला.
चौसा झालं. बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्ते.
नाव काय दादा आपलं?
विशाल पोरे, कुशेगाव.
गाव कोणतं? बरं, आज कोणतं नंदी आणलाय काय? नाव काय?
सुंदर.
सुंदर पण आलाय बघा. कोणासोबत दिसेल सुंदर आज काय?
गपके.
कुठं घरचीच गाडी पण. बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लारा सुद्धा आलाय बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. गोट्या पहिलवान नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय म्हणताय, आज आणलाय लाराला?
हो आणलाय.
बर, कसं नियोजन केलंय आज काय?
आहे आपलं बारकी आपलं नियोजन करायचं.
काय होत आता?
काय आज गुलाल चिकट तोपर्यंत पैरांची थोडी अडचण चालू आहे.
स्ट्रगल पिरियड चालू आहे
काय ती सगळ्यांनाच असतं.
पण आतापर्यंतचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा हे झाले, स्लॅक पिरियड झालं, तिथनं तो त्याच्या दमावर उठून त्यानं गुलाल घेतले फायनल.
100% घेईल, अजून प्रयत्न चालू आहे, ते करू या.
चला शुभेच्छा तुम्हाला. नंदी आणलं का?
बजरंग बी आणलाय त्याला, जवळ आहे म्हणलं.
बजरंग पण आलाय मित्रांनो.
नमस्ते.
काय म्हणताय आज कुणाला कुठला बैल कोणता आणलाय, कसं काय?
हे काय फलटणवाल्यांचा आहे आपलं.
नाव काय
त्याचं काय नाव आहे? मास्टर.
मास्तर.
टॉपचा खोंडा आहे आदत आता जाईल ती कडातून.
समोर बसलाय, त्याला काय करण झालंय? हा, किती जीव आहे ते कळते.
नाही काय करत आहे.
हा,
अहो लगेच असतंय, मुख्य जनावराला जीव असतोच. प्रत्येक जनावर प्रत्येक मालकाचा असतोच. जीव लावला की ती देतेच काय ना काहीतरी तुम्हाला.
कुठल्या गावचं आहे दादा?
फलटण.
फलटणचं. आणि पलीकडचं त्यांचं नाव काय त्याचं?
त्यांचाच आहे, नवीनच आहे पण सोन्या.
सोन्या. बर, तीच घरची गाडी पळणार आहे का वेगळ्या पायऱ्या? वेगळ्या पायऱ्या.
वेगवेगळी.
बर बर. किती आहे मास्तरची गुलाल वगैरे कुठे झाली काय? किती झाली गुलाल साधारण?
गुलाल आत्ता त्याचं बऱ्यापैकी एक 10-15 गुलाल झाले. ज्या त्या मैदानात फायनलला तर असतो काय.
बर बर बर. हे हीच असते का मुख्य जीवावरचं प्रेम, हीच म्हणावं लागेल.
बघा की आता तुम्ही समोर बघताय, सांगायची पण गरज नाही.
हा, निस्वार्थी प्रेम. हा, एखाद्या मुलीवरती पण कोणी एवढं प्रेम करत नसेल, बरोबर का?
हो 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 100%. त्याच्यापेक्षा पण डबल जीव लावलाय त्यानं, दिसतंय की लगेच समोर. आतापर्यंत त्या बैलाने एकूण मारला
आज काय सुट्टी कुठली काय?
आहे त्या गाड्या आपल्या बऱ्यापैकी रेग्युलर आहे.
कुठ? बर बर बर. बंधू नाही आले तुमचे सागर?
आगावी तिकडं आहे.
आले ते. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय आपलं?
मयूर उमराटकर.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय?
या शंकर राजा आणि रतन.
शंकर. आणि पलीकडे?
या शंकर राजा रतन.
बर, आज काय घरची गाडी पळणार का वेगळ्या पण?
नाही नाही, वेगवेगळ्या
वेगळे वेगळे पहिले. बर बर. पहिलंच मैदान काय?
ह्याचं पहिलं मैदान.
हां हां हां.
काय दादा, अनुभव काय असतो पहिलंच मैदान म्हटल्यावर काय जरा थोडंसं कसं पळेल वासरू वगैरे काय?
वासरू पळालेलं आहे पहिलं, आपली नवीन खरेदी आहे, आपण पहिल्यांदाच आणलंय मैदानात.
बर बर बर. म्हणजे फेरे वगैरे टाकलेत का?
खरेदी नवीन आहे आपली, फेरे वगैरे टाकलेले.
हां हां हां. चला, शुभेच्छा तुम्हाला.